आता काय माहिती, मला कळणार नाही, पकडलंय मी आता.
ऊर्जामध्ये आपण सोलरवर मोठ्या प्रमाणावर काम करतोय. हेल्थमध्ये मोठ्या प्रमाणावर पी एच सी अपग्रेडेशन सादरीकरण होतं आणि त्यामध्ये विविध विभागांचं सादरीकरण होतं. महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस, दोन हजार पस्तीस आणि दोन हजार सत्तेचाळीस यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये देखील एक सादरीकरण झालं आणि आजही अनेक डिपार्टमेंट होते, त्यामध्ये जलसंपदा होता, ऊर्जा होता, I T होता, अनेक सात डिपार्टमेंट होते आणि त्या डिपार्टमेंटने देखील हेल्थ आहे, एज्युकेशन आहे, त्यामुळे संपूर्णपणे प्रत्येक विभागाने आपापल्या सादरीकरणामध्ये दोन हजार एकोणतीसचा रोडमॅप काय आहे, दोन हजार पस्तीसचा रोडमॅप काय, दोन हजार सत्तेचाळीसचा रोडमॅप काय. शेवटी हे विजन डॉक्युमेंट जे आहे हे महाराष्ट्राच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि महाराष्ट्राच्या विकासाचं विजन आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे विकसित दोन हजार सत्तेचाळीस महाराष्ट्र अशा प्रकारचं विजन डॉक्युमेंट या ठिकाणी त्याचं सादरीकरण झालं. मी मुख्यमंत्री महोदयांना देखील मनापासून धन्यवाद देतो. एक विजन ठेवून पुढचं भविष्यातली गरज लक्षात ठेवून आपला बा दोन हजार बावीसचा आजपासूनचा दोन हजार बावीसचा सॉरी बावीस वर्षांनंतरचा महाराष्ट्र कसा असला पाहिजे, त्याच्या गरजा काय आहेत, यावर फोकस करण्याचं काम या विजन डॉक्युमेंटमधून करण्यात आलेलं आहे. अनेक डिपार्टमेंटने चांगल्या सूचना केलेल्या आहेत आणि जे काही आपलं आदरणीय देशाचे प्रधानमंत्री विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस हे जे काही त्यांचं मिशन आहे, संकल्प आहे, याला हे Support करणारं विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस आहे. त्यांचं फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचा गोल जो आहे तो आपला वन पॉईंट ट्रिलियन डॉलरचा आत्ताचा आहे, परंतु यामध्ये एव महाराष्ट्रामध्ये एवढं पोटेन्शियल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, चांगली कनेक्टिव्हिटी आहे, स्किल्ड मॅनपॉवर आहे आणि म्हणून नीती आयोगाच्या अहवालानुसार व एका ट्रिलियन डॉलरच्या ऐवजी one point five trillion dollar economy फक्त मुंबई एम एम आरमध्ये अचीव होऊ शकते, एवढं मोठं पोटेन्शियल आहे. आणि संपूर्ण उर्वरित महाराष्ट्राची गोष्ट वेगळी आहे. आणि म्हणून यामध्ये जे काही मुंबई, ठाणे, रायगड, नाशिक, पुणे, संभाजीनगर एवढ्यापुरतं उद्योग मर्यादित न राहता ते उद्योगाची देखील व्याप्ती आणि जे काही नेटवर्क आहे ते वाढलं पाहिजे. जिथे दुर्गम भागामध्ये देखील इंडस्ट्री गेली पाहिजे. जसं समृद्धी महामार्ग, बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर आज मल्टीनॅशनल कंपन्या जात आहेत, अशा प्रकारचं देखील मग कृषीमध्ये जे आहे ए I system आणणं, शेतकऱ्यांचं उत्त उत्पादन डबल करणे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत. ऊर्जामध्ये आपण सोलरवर मोठ्या प्रमाणावर काम करतोय, हेल्थमध्ये मोठ्या प्रमाणावर पी एच सी अपग्रेडेशनची आवश्यकता आहे, मॉडेल स्कूलची आवश्यकता आहे, स्मार्ट स्कूलची आवश्यकता आहे. हे सगळं जे आहे या संपूर्ण विजन डॉक्युमेंटमध्ये आहे. मी संपूर्ण डिटेलमध्ये जाऊ इच्छित नाही, परंतु मी एवढंच सांगतो की महाराष्ट्र हे विकसित राज्य आहे आणि केंद्र सरकार देखील आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं देखील सहकार्य कायम आपल्याला लाभलेलं आहे. आणि म्हणूनच मग दुष्काळग्रस्त मराठवाडा असेल या भागामध्ये देखील इंटरनल रिव्हर लिंकिंग प्रोजेक्ट जो आहे, मराठवाडा वॉटर ग्रीड प्रोजेक्ट जो आहे, जलयुक्त शिवार योजना जी आहे ही आधीच्या सरकारने बंद केलेली, देवेंद्रजींच्या काळात सुरू होती, मग नवीन सरकार बंद त्यांनी पाडली. मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा पुन्हा सुरू झालं आणि आता त्याला अधिक चालना देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली देण्याचा प्रयत्न आहे. आणि म्हणूनच एकंदरीत जर आपण पाहिलं तर संपूर्ण जो महाराष्ट्र आहे हा महाराष्ट्र जे जे पोटेन्शियल आपल्याकडे आहे ते पूर्णपणे युटिलाइज झालं पाहिजे आणि त्या त्या भागाचा विकास झाला पाहिजे. समतोल भा विकास म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, ही योजना या विजन डॉक्युमेंटमध्ये आहे. आणि त्यामुळे मला वाटतं सर्व अधिकारी जे आहेत आणि शासन आणि प्रशासन ही दोघं दोन ही रथाची चाकं आहेत आणि त्यामुळे त्यांनाही सांगितलेलं आहे टाइम बाउंड प्रोजे वेळेमध्ये हे सर्व काम आपण केलं पाहिजे. जसं शंभर दिवसाचा कृती आराखडा होता, दीडशे दिवसाचा कृती आराखडा होता, तसंच हे विजन डॉक्युमेंट आहे विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस. याचा फायदा या महाराष्ट्रातल्या जनतेला होईल. हे विकासाचे टप्पे आहेत दोन हजार एकोणतीस, दोन हजार पस्तीस आणि दोन हजार सत्तेचाळीस, याची अंमलबजावणी आम्ही पूर्णपणे करणार.
सर, हैदराबाद.
विकसित महाराष्ट्र दो हजार सैतालीस, विकसित महाराष्ट्र दो दो हजार दो हजार उनतीस, दो हजार पैंतीस, दो हजार सैतालीस, इसका रोड मैप तैयार हुआ है और हमारे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र जी के मार्गदर्शन पर ये काम शुरू है. एक टीम बनकर हम काम कर रहे हैं. ये पिछले हफ्ते में भी आ, कई विभागों का प्रेजेंटेशन हुआ है, आज भी सात विभागों का प्रेजेंटेशन हुआ है. एक रोड मैप तैयार किया है कि विजन डॉक्यूमेंट जो है दो हज़ार उनतीस में क्या, दो हज़ार पैंतीस में क्या, दो हज़ार सैंतालीस में क्या, पोटेंशियल तो है लेकिन इसको सही अंजाम देने की आवश्यकता है. इसीलिए नीति आयोग हमें मदद कर रहा है, मैत्री हमने शुरू की है यहाँ पर. और नीति आयोग का भी कहना है कि यहाँ पर मुंबई एम एम आर में वन ट्रिलियन डॉलर तो महाराष्ट्र का गोल है, लेकिन वन ट्रिलियन के जगह one point five trillion dollar सिर्फ मुंबई और एम एम आर में होगा. आदरणीय प्रधानमंत्री महोदय जी ने जो बैठक में स्टेट लेवल का इंटरनल रिवर लिंकिंग प्रोजेक्ट को प्रायोरिटी दे दो, तो सूखा पीड़ित जो इलाका है मराठवाड़ा, मराठवाड़ा वाटर ग्रिड है, जलयुक्त शिवार योजना है, इसमें इस विजन डॉक्यूमेंट में आ, उनको प्राथमिकता दी हुई है, क्योंकि हम एक तरफ सूखा पीड़ित इलाकों का फेस कर रहे हैं, एक तरफ बाढ़ हो रही है और ये दोनों को हम फेस कर रहे हैं. और ऐसे समय में बिल्कुल हमें एक विजन रख कर काम करने की आवश्यकता है और ये फेज वाइज हम आगे जा रहे हैं, दो हज़ार उनतीस, दो हज़ार पैंतीस, दो हज़ार सैंतालीस. और ये हमारे सभी अधिकारी जो है जिन्होंने पिछले ढाई तीन साल में काम किया है, शासन अपनी दारी होने दो, लाडली बहन योजना होने दो, ये इम्प्लीमेंट किया है, यही अधिकारी है और यही अधिकारी आगा जो सरकार ने रोड मैप तैयार किया है उसको इम्प्लीमेंट करेंगे और महाराष्ट्र की प्रगति होगी, महाराष्ट्र आगे बढ़ेगा. यहाँ पर पोटेंशियल है, बड़ा इन्वेस्टमेंट आ रहा है, यहाँ पर इंडस्ट्री आ रही है, इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट है और प्रधानमंत्री मोदी जी भी स्वयं इस मुंबई हो या महाराष्ट्र हो इसको सपोर्ट कर रहे हैं, इसलिए डबल इंजन की सरकार आगे बढ़ेगी.